चैतन्यदायी गणेशोत्सव पर्वाला बुधवारपासून प्रारंभ होतोय. गणेशोत्सवानिमित्त कोल्हापुरातील शिवाजी चौकातील अंबिका स्वीट्समध्ये विविध प्रकारचे मोदक उपलब्ध झालेत. वेगवेगळ्या फ्लेवर्समधील मोदक गणेश भक्तांना नक्कीच आवडतील असे आहेत. कोल्हापुरातील शिवाजी चौकातील अंबिका स्वीट्समध्ये डेअरी, बेकरी, नमकीन अशी उत्पादनं आहेत. अंबिका स्वीट्सच्या वतीनं सणासुदीच्या निमित्तानं मिठाईचे विविध पदार्थ उपलब्ध केले जातात. आनंददायी आणि चैतन्यदायी गणेशोत्सवाला बुधवारपासून प्रारंभ होतोय. यानिमित्त विविध प्रकारचे आणि फ्लेवरचे मोदक इथं उपलब्ध आहेत. गणपती बाप्पाला मोदक आवडतात, त्यामुळं खव्यापासून बनवलेल्या मोदकांना प्रचंड मागणी असते. शिवाय विविध फ्लेवरचे मोदक ही अंबिका स्वीट्सची खासियत आहे. त्यामध्ये coffee modak, chocolate modak, pineapple modak, gulkand modak, orange modak, malai rose modak, mango modak, butterscotch modak, malai kiwi modak यांचा समावेश असून वेगवेगळ्या रंगातील हे मोदक पाहिल्यावर तोंडाला पाणी सुटतं. त्याशिवाय ड्रायफ्रुट्स मिठाई, वेगवेगळ्या प्रकारचे लाडू, गुलाबजामुन, बालुशाही अशा असंख्य व्हरायटी अंबिका स्वीट्समध्ये उपलब्ध आहेत.